कोरोना महामारीमध्ये मागील दोन वर्षापूर्वी रेल्वे प्रशासनाने सर्व प्रवासी गाड्या सुरक्षेच्या दृष्टीने बंद केल्या होत्या. त्यापैकी काही प्रवासी गाड्या ही संकटात सापडलेल्या मजूर वर्गाला त्यांच्या घरापर्यंत पोहोचविण्यासाठी केंद्र सरकारने कोविड स्पेशल म्हणून चालू केल्या. या चालू करण्यात आलेल्या कोविड स्पेशल ट्रेनला कोरोना संक्रमणाआधी पुलगावला थांबे होते. मात्र संक्रमण काळात चालू केलेल्या या प्रवासी गाडीला वर्धा येथे स्टॉपेज देण्यात आले. धामणगाव रेल्वेला स्टॉपेज दिले होते, परंतु पुलगावला स्टॉपेज बंद केल्यामुळे दैनंदिन प्रवास करणाऱ्या व्यापारी वर्गाला, मजूर वर्गाला, नोकरीत असणाऱ्या वर्गाला अडचणीचा सामना करावा लागला. ही अडचण दूर करण्यासाठी पुलगावकर प्रवासी संघटनांच्या लोकांनी एक दिवसीय ठिय्या आंदोलन करून पुढे रेल्वे रोको आंदोलनाची सूचना रेल्वे प्रशासनाला दिली होती. त्यावर दखल घेत रेल्वे प्रशासनाने सध्या वर्धा अमरावती, अमरावती वर्धा मेमू आठ डब्याची साधारण प्रवासी ट्रेन सोळा नोव्हेंबर पासून सुरू केली. सतरा नोव्हेंबरला सकाळी साडे दहा वाजता ही गाडी पुलगाव पोहोचली असता गाडीचे driver loco pilot Virendra Sharma व chief loco inspector G M Kuhate यांचा हार घालून पुलगावकरांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी भगवानसिंह ठाकूर, सुनील ब्राह्मणकार, आशिष पांडे, विद्याधर मासने, अश्विन शहा, रवी मेंढे, बबलू हरडिया, अजय ठाकरे, सुनील राबेवर, सुरेश तरोणे, देवानंद बधिये आदी अनेक उपस्थित होते.
सर, आज आज जो इतने दिनों के बाद में पैसेंजर चालू हुई, तो इसको आज इस ट्रेन को कितने को, कोच लगे हुए हैं?
आठ.
आठ कोच लगे हुए हैं।
रहते कितने? आठ चल रहा है अभी, पहले सोलह चला था, अभी आठ.
और आठ चल रहा है.
मैं chief loco inspector Nagpur G M Kuhate और आठ कोच का मेमो आज हम वर्धा से बडनेरा लेके जा रहे हैं.
बडनेरा लेके जा रहे हैं, तो ये चलता रहेगा ऐसा?
बिल्कुल, ये चलेगा, शायद नागपुर से भी चलेगा, यहाँ से भी चलेगा. अभी रिटर्न भी आएंगे हम लोग मेमू लेके रिटर्न.
जी.
यहाँ टाइमिंग अभी पता नहीं, वहाँ से चौदह दस को बडनेरा से चलेगा, बडनेरा, अमरावती और फिर वर्धा.
ताई, आपण कुठे चालल्या?
अमरावती चालली.
अमरावतीला. कोण्या गाडीने?
पॅसेंजरने.
पॅसेंजर. आजपासून चालू झाली पॅसेंजर.
आजपासून हो.
तुम्हाला कसं वाटते ट्रेन चालू झाली त्याबद्दल?
चांगलं वाटते, म्हणजे आमच्या सोयीची झाली.
सोयीची झाली. अं, ट्रेन बस बसचं आता सध्या बंद आहे, त्यामुळे काही असर पडला का तुमच्या प्रवासाला?
हा, म्हणजे जाण्यायेण्यास थांबले ना, बस नाही आहे तर बसही नाही, ट्रेनही, ट्रेनचंही रिझर्वेशन करावं लागते. रिझर्वेशन नसलं तर मग आम्हाला प्रश्न पडते करता या तर म्हणजे कोणत्या लोकांना रिझर्वेशन जमत नाही, त्याच्यामुळे त्रास होते. बरेचसे लोक म्हणजे येतच नाही ना.
आज आपल्याला सोयीस्कर झाला.
हो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.